जुलै महिन्याच्या पहिल्या दिवसापासूनच मराठवाड्यात पावसानं पाठ फिरवली होती. गेल्या तीन दिवसांपासून विभागामध्ये सर्वदूर संततधार पाऊस सुरू होता. संपूर्ण विभाग काही ठिकाणी अतिवृष्टी सुद्धा झाली. पाहूयात. येलो अलर्टसह गेल्या तीन दिवसात दमदार पाऊस पडत असल्यानं शेती पिकांना जीवनदान मिळालंय. चोवीस तासात मराठवाड्यामध्ये सरासरी पंचवीस पॉईंट पाच मिलीलीटर पावसाची नोंद झाली असून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तीन महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे. तर विभागातील काही जिल्ह्यांमध्ये जवळपास वीस दिवसांपासून पावसाचा खंड पडलाय. त्यामुळे हजारो हेक्टरवरील पिकं धोक्यात आली आहेत. परिणामी शेतकरी चिंतातूर झालाय. मात्र चोवीस जुलैपासून पावसाचं दमदार पुनरागमन झालंय. तीन दिवसांपासून सर्व जिल्ह्यामध्ये कमी अधिक प्रमाणात कुठे रिमझिम तर कुठे दमदार पाऊस पडतोय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सर्वत्र संततधार पाऊस पडत आहे. तीन दिवसांपासून सूर्यदर्शन झालेलं नाही. सततच्या पावसानं शहरातील जनजीवनही विस्कळीत झालंय. तर शेकटा, करमाड, बिडकीन या मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गेल्या चोवीस तास सरासरी बत्तीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यातील तीन महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्यानं पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडलाय. छत्रपती संभाजीनगर तालुक्यात करमाड मंडळात नव्वद मिलीमीटर, शेकटा मंडळात चौऱ्याऐंशी मिलीमीटर आणि पैठण तालुक्यातील बिडकीन मंडळात एक्क्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. त्यासोबतच ग्राफिक्सच्या माध्यमातून शहरामध्ये झालेल्या पावसाचा अंदाज घेऊयात. छत्रपती संभाजीनगरमध्ये चौतीस पॉईंट चार मिलीमीटर, जालन्यामध्ये बत्तीस पॉईंट चार मिलीमीटर, बीडमध्ये वीस पॉईंट आठ मिलीमीटर, लातूरमध्ये अठरा पॉईंट पाच मिलीमीटर, त्यासोबतच धाराशिवमध्ये सत्तावीस पॉईंट तीन मिलीमीटर, नांदेडमध्ये पस्तीस पॉईंट आठ मिलीमीटर, परभणीमध्ये एकवीस पॉईंट नऊ मिलीमीटर आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये अठरा पॉईंट तीन मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. तर छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये एकूण पंचवीस पॉईंट पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाल्याची माहिती छत्रपती संभाजीनगर हवामान विभाग आणि विभागीय आयुक्त कार्यालय यांच्या वतीनं देण्यात आली आहे.